साहेब, विधवा महिलांसाठी मला विशेष म्हणजे तुम्हाला मी एक 14 तारखेला सगळ्यांना अर्ज दिला होता. मी विनंती केली होती की बुवा या ग्रामसभेमध्ये महिलांची संख्या जास्त असावी, कारण मागची जी ग्रामसभा झाली मला पुरुषांवर बोलायचंच नव्हतं, मला महिलांसाठीच ही ग्रामसभा घ्यायची होती आणि महिलांसाठीच बोललो. बघ किती प्रकारच्या स्कीम्स महिलांसाठी पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, राज्य शासन असो या केंद्र शासन असो, किती प्रकारच्या स्कीम हे सरकार आपल्या थेट गावापर्यंत पोहोचवतं. मला या स्कीम्स त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या, पण आता त्या महिला राहिली. आणि राहिला विषय ते बालसंगोपन योजना, मला वाटतं त्यांचे फॉर्मच अंगणवाडी सेविका भरते, ती ऑथॉरिटीच त्यांना दिलेली आहे शासनाने. ते फॉर्म त्यांच्याकडे जमा व्हावे आणि नंतर ते तिथून पंचायत समिती लेवलला सबमिट होतात. तर या व्यतिरिक्त काही विधवा महिलांसाठीच्या स्कीम ज्या माहिती त्या सांगा.
संजय गांधी निराधार योजना.
बरं, एक थोडक्यात फक्त त्याचं डिस्क्रिप्शन देऊन द्या.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू.